वाजवण्यासाठी तुमच्यासाठी कोकणामध्ये एक सभा घेतली होती आणि ती सभा घेण्यासाठी किती फोन येत होते हे मला माहिती आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःला निवडून आणण्यासाठी जर राजसाहेबांची सभा आवश्यक वाटत होती, याचा अर्थ आमची महाराष्ट्रात ताकद काय आहे कोणी सांगायची गरज नाही.
का वाटतं ठाकरे?
ये क्या समीकरण मालूम नहीं, दो भाई इकट्ठा है और दो भाई की ताकत क्या है? एक इधर 0 MLA, दूसरे इधर 20.
एक राजकीय प्रश्न आहे, नारायण राणेंनी टीका केलेली आहे, दोन्ही ठाकरे बंधूंना पाकिस्तानमध्ये पाठवावं. त्यांचं म्हणणं आहे की ठाकरे बंधू एकत्र आले तर तरी दोघांमध्ये ताकद, एकीकडे 20 आमदार आहेत.
मग कशाला दखल घेता आमची? दखल कशाला घेता? भीती कसली आहे मग? आणि नारायण राणे साहेबांना आदरपूर्वक मी सांगू इच्छितो की मैत्रीला थोडेसे जागा. हेच राज ठाकरे होते की जी तुमची तिकीट वाजवण्यासाठी तुमच्यासाठी कोकणामध्ये एक सभा घेतली होती आणि ती सभा घेण्यासाठी किती फोन येत होते हे मला माहिती आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःला निवडून आणण्यासाठी जर राजसाहेबांची सभा आवश्यक वाटत होती, याचा अर्थ आमची महाराष्ट्रात ताकद काय आहे कोणी सांगायची गरज नाही.
का वाटतं ठाकरे बंधूंना करण्यासाठी खास नारायण राणे आता उतरलेले आहेत, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील?
मी सांगतो तुम्हाला, हे दोघंही भाऊ भाऊ प्रचंड ताकदीचे आहेत. हां, आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरोघरामध्ये आज ही युती व्हावी अशी ज्या दिवशी होईल त्यावेळेला भारतीय जनता पक्ष नारायण राणे साहेबांना नक्की प्रश्न विचारेल, तुम्ही काय या सगळी या आगीमध्ये तेल टाकता.
महाराष्ट्रात आमची ताकद किती हे सांगायची गरज नाही, मनसे नेते अविनाश जाधव नारायण राणेंना खडसावलं. ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवावे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.